आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 134व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. गुजरातजवळ अरबी समुद्रातून 1800 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक. आणि आयपीएलमध्ये आज लखनौ सुपर जायंट्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश, राज्यसभेतले सभागृह नेते JP Nadda, राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसद भवन संकुलातल्या आंबेडकर यांच्या पुतळ्याला आज अभिवादन केलं. तसंच केंद्रीय मंत्री, संसद सदस्य, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता तसंच विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनीही डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलं. जीवनातल्या असंख्य अडचणींवर मात करून बाबासाहेबांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आणि आपल्या कर्तृत्वामुळे जगभरात आदराचं स्थान प्राप्त केलं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेलं बाबासाहेब हे अर्थ, शिक्षण आणि कायदे या विषयातले तज्ज्ञ होते. तसंच ते समतावादी समाजाचे पुरस्कर्ते आणि महान समाजसुधारक होते, असंही मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रेरणेमुळेच आज देश सामाजिक न्यायाचं स्वप्न साकार करू शकत आहे. बाबासाहेबांची तत्त्व आणि त्यांचे आदर्श स्वावलंबी आणि विकसित भारताच्या निर्मितीला बळ आणि गती देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. कोट्यवधी दलित आणि इतर मागास समुदायांसाठी ते भारतातच नव्हे तर जगभरात आशा, स्वाभिमान आणि सामाजिक न्यायाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून ओळखले जातात, अशा शब्दात MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. एकसंध भारताचं श्रेय बाबासाहेबांना द्यावं लागेल. त्यांनीच लिहिलेल्या संविधानाची 75 वर्ष पूर्ण होत आहेत. चुकीच्या रूढी परंपरांमधून देशाला बाहेर काढून सर्वांना समान अधिकार त्यांनी मिळवून दिला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. संविधानाचं विकसित भारतात सगळ्यात महत्त्वपूर्ण योगदान आहे. भारताचं संविधान आपल्यासाठी सर्वोच्च स्थानी असल्याचं फडणवीस यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. मध्य प्रदेशात महू इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव हे देखील या कार्यक्रमात सहभागी होणार असून यावेळी त्यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन आणि भीमरत्न पुरस्कार प्रदान करण्यात येतील. भारतीय जनता पक्षातर्फे आजपासून 25 एप्रिलपर्यंत राज्यव्यापी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज MUMBAI त मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. जयंतीनिमित्त MUMBAI च्या चैत्यभूमीवर राजकीय नेत्यांसह भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पहाटेपासून गर्दी करत आहेत. जयंतीनिमित्त राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महायुतीच्या मंत्र्यांनी देखील चैत्यभूमीला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
आज खरं म्हणजे ज्यावेळी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक बाबासाहेबांची आठवण करतो, ज्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांना नमन करतो, त्यावेळी एकच संकल्प आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत जी संवैधानिक मूल्य आपल्याला सांगितलेली आहेत त्या मूल्यांपासनं आपण तसूभरही दूर होणार नाही. भारताचं संविधान हे आपल्याकरता सर्वोच्च असेल आणि या संविधानानेच चालण्याचा प्रयत्न आपण करू.
हरियाणातल्या हिसार विमानतळावरून अयोध्येसाठी व्यावसायिक विमानसेवेचा प्रारंभ तसंच विमानतळाच्या टर्मिनल 2च्या कामाची कोनशिला ठेवण्याचा कार्यक्रम आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला. या नवीन टर्मिनलसाठी 410 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून त्यात अत्याधुनिक प्रवासी टर्मिनल, मालवाहतुकीसाठी स्वतंत्र व्यवस्था आणि हवाई वाहतूक नियंत्रणासाठी इमारतींचा समावेश आहे. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा झाली. सर्वसमावेशक विकासासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं प्रधानमंत्री मोदी यांनी आदरांजली वाहिली. यावेळी ते म्हणाले,
बाबा साहब आंबेडकर की जयंती है. उनका जीवन, उनका संघर्ष, उनका जीवन संदेश हमारी सरकार की 11 साल की यात्रा का प्रेरणा स्तंभ बना है. हर दिन, हर फैसला, हर नीति बाबा साहब आंबेडकर को समर्पित है.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. अरबी समुद्राजवळ भारतीय सागरी सीमेजवळ गुजरात दहशतवादी विरोधी पथक आणि भारतीय तटरक्षक दलानं काल पहाटे केलेल्या कारवाईत 1800 कोटी रुपये किमतीचे 300 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. मुद्देमाल गुजरात एटीएसकडे सोपवण्यात आला असून एटीएस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या कारवाईबाबत भारतीय तटरक्षक दल आणि गुजरात पोलिसांचं अभिनंदन केलं आहे. सरकार अंमली पदार्थांच्या व्यापाराचं जाळं मुळापासून उखडून टाकत आहे.
अंमली पदार्थमुक्त भारत करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं ते समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हणाले. महसूल गुप्तचर संचालनालयानं मिझोराममध्ये 52 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे 52 किलो अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या कारवाईत 2 जणांना अटक करण्यात आली आहे. सीबीआयच्या विनंतीवरून फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियम पोलिसांनी शनिवारी अटक केली. पंजाब नॅशनल बँकेतल्या 13,500 कोटी रुपयांच्या कर्ज फसवणूक प्रकरणी त्यांच्याविरोधात MUMBAI तल्या न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलं होतं. या प्रकरणातला दुसऱ्या आरोपीचं लंडनमधून प्रत्यार्पण व्हायचं आहे. घोटाळा उघड होण्याच्या काही दिवस आधी जानेवारी 2018मध्ये तो देशाबाहेर पळून गेला होता. चौकसी याची अटक हे मोठं यश आहे. गरिबांचे पैसे लुटणाऱ्यांना हे पैसे परत करावेच लागतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं असल्याचं केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले. IPL T20 क्रिकेटमध्ये आज लखनौ सुपर जायंट्सचा सामना चेन्नई सुपर किंग्जबरोबर होणार आहे. लखनौच्या एकाना क्रिकेट स्टेडियमवर आज संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. MUMBAI इंडियन्सनं काल दिल्ली कॅपिटल्सचा 12 धावांनी पराभव केला, तर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं 9 गडी राखून राजस्थान रॉयल्सवर दणदणीत विजय मिळवला. चीनमध्ये मकाऊ इथं सुरू असलेल्या ITTF table tennis विश्वचषक 2025 या स्पर्धेत महिला एकेरी गटात भारताच्या मनिका बत्रा आणि श्रीजा अकुला यांनी पहिल्या फेरीत विजय मिळवला आहे. स्मार्टफोन, कम्प्युटर, सेमीकंडक्टर आणि त्यांच्या सुट्या भागांवर येत्या 1 ते 2 महिन्यात अमेरिका स्वतंत्र आयात शुल्क लावणार आहे. औषधी उत्पादनांच्या आयातीवरचं, विशेषतः चीनमधून होणाऱ्या आयातीवरचं शुल्क वाढवण्याचाही अमेरिकेचा विचार आहे. अमेरिकेचे वाणिज्यमंत्री हॉवर्ड लुटनिक यांनी काल ही माहिती दिली. 2 दिवसापूर्वी काही इलेक्ट्रॉनिक उपकरणांना आयात शुल्कामधून वगळण्याचा निर्णय अमेरिकेनं जाहीर केला होता. या उपकरणांच्या चिप आणि टीव्हीचे भाग दक्षिण आशियाई देशातून आयात करण्याऐवजी अमेरिकेतच उत्पादित करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. भारतीय माहिती सेवेतले निवृत्त अधिकारी पार्था घोष यांचं आज सकाळी कोलकात्यात निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. आकाशवाणी, DOORDARSHAN, केंद्रीय संचार ब्युरो, PIB या ठिकाणी त्यांनी काम केलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 134व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. गुजरातजवळ अरबी समुद्रातून 1800 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक. आणि IPLमध्ये आज लखनौ सुपर जायंट्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.